जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
राग आम्हालाही येतो, पण व्यक्त होताना जरा मर्यादा पाळणे आवश्यक असते, असा सल्ला देत वेडीवाकडी विधाने करून आम्हाला अडचणीत आणू नका, अशा शब्दात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी Shivsena शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांचे कान टोचले. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम बुलढाण्यात संपन्न होतोय. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव तसेच महायुतीच्या घटक पक्षांतील सर्व लोकप्रतिनिधी तसेच शासकीय अधिकाऱ्यांची देखील कार्यक्रमाला उपस्थिती आहे. काँग्रेसचे नेते तथा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची जीभ कापणाऱ्याला 11 लाखांचे बक्षीस देईन, असे वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार Sanjay Gaikwad यांनी केले. त्यांच्या विधानावर देशभरातून आक्षेप नोंदविण्यात आले. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांची प्रचंड कोंडी झाली. हाच धागा पकडून Ajit Pawar म्हणाले, वेडीवाकडे विधाने करून कृपया मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि मला अडचणीत आणू नका. वाचाळवीरांनी बोलताना जरा मर्यादा पाळणे आवश्यक आहे. भाषा वापरताना थोडी काळजी घ्या. राग आम्हालाही येतो, पण व्यक्त होताना जरा मर्यादा पाळणे आवश्यक असते, अशा शब्दात Ajit Pawar यांनी गायकवाड यांना खडसावले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.